नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. म्हणजेच मित्रांनो आता अक्षरा आणि अधिपती हे भेटणार आहे. तर आता अक्षरा ही अधिपतीला ती गोड बातमी देणार आहे. तर मित्रांनो ते कसं, तर मित्रांनो आता अक्षरा आणि अधिपती हे रस्त्यामध्येच भेटतात आणि थोडंसं गोड बोलतात. आता अक्षरालाही काय बोलावं ते कळत नाही, आधी सांगायचं कसं ते कळत नाही आणि अधिपती तर आधीच नाराज असतो, पण तरीही आता अक्षरासमोर आल्यावरती तोही अक्षराबरोबर बोलायचा प्रयत्न करतो. पण आता गाडीच्या डिकीमध्ये दोघेही बसतात आणि अक्षरा आपली मान हळूच अधिपतीच्या खांद्यावरती ठेवते आणि अधिपती दोघेजणे बोलू लागतात. अक्षरा, मास्तरीबाई तुम्हाला माहीत आहे, तुम्ही घरी नव्हता तर मला एक दिवसही चांगला गेला नाही. अधिपती तुम्ही बाबा होणार आहात. खरं? मी बाबा होणार आहे? अरे बापरे, आणि एवढा लेट सांगितली मला ही बातमी. तर आता मित्रांनो इकडे तर आजी ही भुवनेश्वरीला म्हणत असते, अगं सुनबाईला कधी घरी घेऊन यायचं आहे, तुला काही माहीत आहे की नाही? अगं किती दिवस झाले सुनबाई इथे नाही आहे. पण मित्रांनो आता अक्षरा ही आई होणार आहे हे आता भुवनेश्वरीला माहीत नसतं, कारण आता हे जर माहीत जर झालं तर ती काय प्लॅन करील हे तिलाही. परत दुर्गी आणि भुवनेश्वरी प्लॅन करायला मोकळ्या. म्हणजेच मित्रांनो आता जर अक्षराचं बाळ येणार आहे, अधिपती अक्षराचं बाळ येणार आहे, तर तिचं फारच डोकं हलणार आहे. आता आजी जर अशी म्हटली, आजी म्हणते की अगं तिला घेऊन ये, त्यावर दुर्गी लगेच म्हणते अगं तुला काही कळतं की नाही, कशाला गं तिला घेऊन यायचं, तुला माहीत आहे का तिला अक्षराबाईला जर घरी आणलं तर आम्हाला इथून जावं लागेल. तर आता मित्रांनो इकडे अक्षरा खरंच अक्षराने हे स्वप्न बघितलं की खरंच अधिपतीला सांगितलं. तर आता हे आपल्याला पुढील भागामध्येच बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो आता अक्षरा आईला बोलत असते, सांगत असते, कारण आईने सांगितलेलं असतं की अधिपती हे घरी येऊन गेलेले आहे, त्याचमुळे आणि अधिपतीने अक्षरासाठी स्वेटर घेऊन आले. तर मग ते आता अक्षराला फार छान वाटतं, आनंद वाटतो की अधिपती आपल्यासाठी काहीतरी करत आहेत ते. आणि ती आईला हे पण विचारत असते की खरंच अजून काय काय बोलले, काय काय बोलले, सांग ना गं आई, सांग ना गं. तर त्यावर अक्षराची आई लगेच म्हणते, आता तू फार लांबवत बसू नको, हे सगळं आता सगळं नॉर्मली घे आणि हो जाऊ दे, झालं गेलं विसरून जा आणि जावई बापूंना हे सगळं सांग, ही गोड बातमी आधी सांग. तर मित्रांनो खरंच हे स्वप्नच आहे, अक्षरा स्वप्न बघत असते. तर मित्रांनो आता अक्षरा कधी सांगणार हे पुढील भागामध्ये आपण नक्की बघू.